आपण आतापर्यंत भरपूर चित्रपटसृष्टींबद्दल बोललेलो आहे, ज्याच्यातली काही उदाहरणं देता येईल मला की आपलं Marathi चित्रपटसृष्टी झालं, त्यानंतर हिंदी चित्रपटसृष्टी झालं, तमिळ, तेलुगू, कन्नडा. अशी एक इंडस्ट्री आहे ज्याबद्दल जास्त वाच्यताच होत नाही, कारण त्यांचं काय कंटेंट आहे ते आपल्यापर्यंत लवकर पोहोचतच नव्हतं. पण गेल्या दोन तीन वर्षात काय झालं की त्या इंडस्ट्रीकडून आलेला प्रत्येक कंटेंट आज जागतिक स्तरावरती गाजावाजा करतोय. याचं एकमेव कारण म्हणजे त्यांच्या कथेमध्ये, त्यांच्या परफॉर्मन्समध्ये असलेला दम. ज्या इंडस्ट्रीबद्दल मी बोलतोय ती दुसरी तिसरी कुठली नाही तर ती आहे malyalam इंडस्ट्री. त्याच malyalam इंडस्ट्रीने आतापर्यंत आपल्याला मंजुमल बॉयज, आवेशम, हृदयम यासारखे कंटेंट ड्रिव्हन चित्रपट दिलेत, जे आज जागतिक पातळीवर आपल्या कलेचं सोनं करतायत. आज त्याच malyalam इंडस्ट्रीकडून एक मास्टरपीस डिलिव्हर्ड झालं आहे, त्याचं नाव आहे sookshmadarshini. ही sookshmadarshini कोण आहे आणि काय करणार आहे किंवा चित्रपटात काय धुमाकूळ घालणार आहे, आज त्याचबद्दल बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र, आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. सोसायटी असते, त्या सोसायटीमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप असतो. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तिथं राहणाऱ्या जेवढ्याही स्त्रिया आहेत त्या रोजच्या गोष्टी चर्चा करतात. तसंच त्या ग्रुपमध्ये आपली मुख्य नायिका म्हणजे प्रियदर्शनीसुद्धा असते, जिच्याच अराउंड ही सगळी स्टोरी गुंफलेली आहे. तर असं काय होतं एक दिवस की एक मॅन्युअल नावाचा व्यक्ती त्याच्या आईला घेऊन त्या सोसायटीमध्ये येतो आणि तिथे आल्यानंतर काही दिवसांच्या अंतराने त्याची आई गायब होते. आता त्याची आई गायब झाल्यानंतर असं काय घडतं की यामध्ये सस्पेन्स हा इतका उच्च प्रतीला वाढला जातो, हेच बघण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागेल. आणि कुठल्या क्षणाला स्टोरी फिरेल, कशी फिरेल, कसे सस्पेन्स बाहेर येतील आणि कसे नवीन नवीन कॅरेक्टर्स येऊन आपल्याला मिसलीड करण्याचा प्रयत्न करतील किंवा मिसगाईड करण्याचा प्रयत्न करतील, हे सुद्धा खूप सुंदर पद्धतीने चित्रपटात दाखवलं आहे. चित्रपटाची कथा फार साधी आहे, पण या चित्रपटाची जमेची बाजू म्हणजे कॅरेक्टर डेव्हलपमेंट. ते कॅरेक्टर डेव्हलपमेंट इतक्या चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे की चित्रपटात दिसलेल्या प्रत्येक कॅरेक्टरबद्दल आपण जाणून घेण्यासाठी उत्सुक असतो की नेमकं या कॅरेक्टरच्या मागे अजून काहीतरी भरपूर काही लपलेलं तर नाही आहे, किंवा हा असं काय देव करतो या कथेला. त्याच उत्सुकतेपोटी आपण संपूर्ण चित्रपट बघतो. याच्यामध्ये डिटेलिंग इतकी सुरेख दिसते कॅरेक्टरांबाबतीत, कॅरेक्टर्सचे जे लेअर आहेत आणि शेवटी जो काही सस्पेन्स तुमच्यासमोर उभा राहतो ना, ते कॅरेक्टर म्हणजे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी इथून जी सुरुवात केली जाते ती खरंच सफल होते. malyalam सिनेमा कंटेंट ड्रिव्हन असतोच, सोबतच त्यांचा हात सिनेमॅटोग्राफीमध्ये किंवा टेक्निकल बाजूंमध्ये कोणीच धरू शकत नाही. ते ज्या प्रकारे वेलमेड मूवी बनवतात ना, खरंच आताचे कित्येक दिग्दर्शक असे आहेत की ज्यांना टेक्निकल बाजूंनी चित्रपट कसा इम्प्रूव्ह केला जातो याबद्दल बिलकुल नॉलेज नाही. माझी एक विनंती, त्या लोकांनी आवर्जून malyalam चित्रपट बघावे. ते टेक्निकल बाजूने त्यांचे चित्रपट कसल्या उंचीवर नेऊन ठेवतात. तर स्क्रीन प्लेबद्दल बोलायचं झालं तर स्क्रीन प्ले इतका फास्ट आहे की तुम्हाला कुठल्याही क्षणाला बोर वाटत नाही किंवा कुठल्याही क्षणाला रिग्रेट होत नाही की हे काय काय चाललं आहे स्क्रीनवरती. हां, तुम्ही नक्की उत्कंठा तुमच्यामध्ये असते की स्क्रीन म्हणजे जे काही मी बघतोय ते नेमकं काय घडतंय हे सुरुवातीला बिलकुल कळत नाही, पण जसा सस्पेन्स रिव्हील होतो, हॅट्स ऑफ आहे. मला शेवटपर्यंत वाटलं नाही की हे सगळं काही ही व्यक्ती करणार आहे. खरंच म्हणजे शेवटपर्यंत इतका सस्पेन्स असा ढाबून ठेवला आहे की हॅट्स ऑफ आहे डायरेक्टरला. आता परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर आपल्या भूमिकेत आपल्याला बेसिल जोसेफ आणि नजरिया दिसत आहेत. याच दोघांनी आपल्या खांद्यावरती चित्रपट चांगल्या पद्धतीने पेलून ठेवला. पण सगळ्यात आउटस्टँडिंग काम कोणाचं झालं असेल तर ते नजरियाचं होतं. कसलं कसलं डेडिकेशन दिसतं त्या मुलीच्या चेहऱ्यावरती आणि त्या डोळ्यांमध्ये. तिचे हावभाव डोळ्यातून असे चट चट दिशी बदलतात, चट दिशी. ते ते कॅरेक्टर म्हणजे मला बेसिल जोसेफचं काम पण फार छान आहे, म्हणजे यात काही वाद नाही, मी नाही म्हणणार. आउटस्टँडिंग काम कुणाचं असेल तर ते या चित्रपटात नजरियाचं वाटतं. आणि बाकी सपोर्ट कास्टमध्ये सुद्धा आहेत भरपूर लोकं, त्यांनीसुद्धा खूप छान काम केलेलं आहे. स्क्रीनवरती सीन जिवंत करण्यासाठी जेवढा कॅरेक्टर, डायलॉग आणि इंटेन्स पाहिजे तेवढंच मेन इम्पॉर्टंट असतं बी जी एम, जे या चित्रपटात लाखपटीनं चांगलं झालं. या सीनमध्ये जर इंटेन्सिटी आणायची असेल तर बी जी एम हे उत्तम पर्याय नाही, एक एकमेव पर्याय उरतो की जे तुम्हाला या चित्रपटाची इंटेन्सिटी, त्या सीनची इंटेन्सिटी आणि त्या सीनला ठेवणारा जो सस्पेन्स आहे तो बी जी एमनेच तुम्हाला उच्च लेवलचं काम दाखवू शकतो. तर मित्रांनो, फायनल कन्क्लुजनबद्दल जर विचाराल तर माझ्याकडून हा hundred and one percent recommended movie आहे. हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीवरती सुद्धा आयुष्यात कधी विश्वास करणार नाही किंवा विश्वास ठेवणार नाही. हा इतका आपल्या डोक्याशी खेळणारा चित्रपट आहे. तर कृपया आवर्जून हा चित्रपट बघा. हॉटस्टारवर तुम्हाला हिंदी डबमध्ये हा चित्रपट नक्की भेटेल. मित्रांनो, हा होता माझा sookshmadarshini या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल, चित्रपटाबद्दल तुमच्या काय भावना आहेत त्यासुद्धा तुम्ही खाली व्यक्त करू शकता. मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया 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 चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमच्या घरच्यांना सांगा, तुमच्या आईला सांगा, काकूला सांगा, भावाला सांगा, ताईला सांगा, वहिनीला सांगा, ज्याला त्याला सांगा, पण सबस्क्राईब झालंच पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओजला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. बाकी भेटू येणाऱ्या अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.